म्हणजे आम्ही स्टेशन रोडला नुसतं असं उभं राहिलो तर आम्हाला वेगळ्या नजरेने बघितलं जातं.
बुरखे मोर्चा काढा येतात का? पाण्यासाठी कसाईवाड्यातले मोर्चे रोड पे हिंदुओं का टांगा दिखेगा फिर उसको.
कुर्ल्यामधल्या विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, आमच्या सुरक्षतेचा प्रश्न आहे.
पण MMRDA प्रशासनाने कुर्लाकरांना वेठीस धरून आपल्या मनमर्जीप्रमाणे ते प्लानवर काम करतात.
आणि उपस्थित नागरिकांनो, या मोर्चामध्ये काही मंडळी सर्व पक्षीय सर्व विचारांची त्यांचा आग्रह होता.
आज हे मोर्चानिमित्त मी त्यांना इशारा देऊ इच्छितो.
हा आक्रोश आहे कुर्ल्यातील जनतेचा. पाणी प्रश्न, वाहतूक कोंडी, कुर्ला स्टेशन बाहेरील रिक्षा चालकांचा विळखा असे विविध मुद्दे घेऊन जनता रस्त्यावर उतरली आहे आणि पालिकेच्या एल वॉर्डवर कुर्ल्यातील जनतेने धडक मोर्चा काढलाय.
समजू शकता की कशा प्रकारच्या समस्या या आपण कुर्लेकर, आपल्याला वाटतं कुर्ला पूर्व सुरक्षित आहे, परंतु कसाईवाडा हा चुनाभट्टीमध्ये आणि कुर्ला पूर्वेमध्ये कॅन्सरचा रोग लावतोय.
आमच्याकडे लॉजचं प्रमाण हा खूप प्रमाणात वाढला. ते रिझन देताना पोलीस काय देतं की आता इथे कोर्ट होणार आहे, तुमच्या इथे बाजूलाच एअरपोर्ट आहे, त्यामुळे लॉजिंगचं प्रमाण खूप वाढलं. पण त्याचा अर्थ असा आहे, लॉज वाढलेत ना तर तुम्ही स्टेशन रोडला आता मीडिया जर गेलीत ना तर लक्षात येईल, तिथे आताही कॉल गर्ल उभे राहतात.
चुनाभट्टीच्या बाजूला लागून असलेला कसाईवाडा आपण ब्रिजवरून बघतो, तळ मजला अधिक 7 डोंगरावरती देखील पाणी जातं, तिथे काळे बुरखे मोर्चा काढा येतात का?
वेश्या व्यवसाय हा एका वर्षामध्ये जवळजवळ 10% वाढला. म्हणजे आम्ही स्टेशन रोडला नुसतं असं उभं राहिलो तर आम्हाला वेगळ्या नजरेने बघितलं जातं.
पाण्यासाठी कसाईवाड्यातले मोर्चे निघतात का?
म्हणजे हे आमच्यासाठी किती घातक आहे.
मग आपण मला सांगा, सर्वेश्वर मंदिर मार्ग हा 5 पिढ्या म्हणजे 200 वर्षाच्याही अगोदर वसलेला आहे.
एक महिला म्हणून मला किती असुरक्षित वाटतंय की माझा कुर्ला जो पहिला मी सुरक्षितपणामध्ये रात्री 1 वाजता पण मी घरी परत येऊ शकती होती, आज मला 10 वाजता ही भीती वाटते.
कुर्ल्यातल्या हिंदूंना षडयंत्र करून कुर्ल्यातनं हाकलायचं षडयंत्र चाललंय की नाही चाललंय?
हे कुणामुळे होते तर फक्त आणि फक्त पोलीस प्रशासनमुळे.
बहुत सारे हैं यहाँ पे जो यहाँ पे मैदान होते हैं, लेकिन न प्रशासन के कानून है, जो देखता है ना बीएमसी के.
कुर्ल्यातल्या प्रामुख्याच्या समस्या ज्या आहेत त्या लोकांनी अतिशय तळमळीने मांडण्याचा प्रयत्न केला आहे. ट्रॅफिक समस्या आहे, पाण्याच्या समस्या आहे.
तो केवल इतना ही कहना चाहूंगा आप लोगों से कि केवल आज हम इनको एक बताने आए कि हम थोड़े से लोग हैं, प्रमुख लोग हैं, केवल एक कोई मंडल के प्रमुख है, कोई संगठन के प्रमुख है, कोई पार्टी के प्रमुख है, लेकिन आने वाले दिन में अगर बीएमसी का काम नहीं खुला तो एलडीएस रोड पे हिंदुओं का टांगा दिखेगा, फिर उसको जिम्मेदारी हमारी नहीं रहेगी, समाज की नहीं रहेगी.
कुर्ल्यामध्ये MMRDA प्रशासनाने कोणतीही पूर्वसूचना न देता जो मेट्रो 2Bचा जो ब्रिज उभा केला आहे तो भविष्यात आम्हाला अडचणीचा ठरणार आहे. अडचणीचा म्हणजे तिथून ॲम्ब्युलन्स जाणार नाही, फायर ब्रिगेडची गाडी जाणार नाही, शाळेच्या बसेस जाणार नाही. आमच्या कुर्ल्यामधल्या विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे, आमच्या सुरक्षतेचा प्रश्न आहे. हा सुरक्षतेचा प्रश्न आणि आमच्या तळमळीचा प्रश्न अतिशय शिस्त पद्धतीने आम्ही कुर्ल्यामध्ये मांडण्याचा प्रयत्न केला आहे.
ठीक है, तो बहुत है. 15ला महाराष्ट्रात जो टांगट्याबंदी कायदा लागला त्या कुर्ल्याच्या पुण्यभूमीची देण आहे, हे लक्षात घ्या.
मागील 2010 पासून कुर्ला मेट्रो 3 साठी हा प्रकल्प सुरू होता आणि ऐन वेळेवर मेट्रो प्रशासनाने त्याचा रूट बदली करून जे रूट आता केलं त्यामध्ये हलाव पूलचं अस्तित्व खतऱ्यात आलं आहे.
आपण लव जिहादचा मोर्चा या कुर्लेकरांनी काढला आणि महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा मोर्चा दादरच्या छत्रपती शिवाजी उद्यानात निघाला.
हलाव पूलचं अस्तित्व म्हणजे दोन्ही बाजूला 30 शाळा, मुंबई महानगरची फायर ब्रिगेड आणि बाबा हॉस्पिटल हे आहे. लोकांची आवाजाही करता थांबवण्याकरता त्यांनी त्याची उंची जी आहे ते 2017च्या रिमार्क्सवर घेतलेली आहे.
आम्ही सर्व त्याचे साक्षीदार इथे आहोत. 1 लाख लोकांचा मोर्चा दादरला काढला, त्याची प्रेरणा कुर्ल्यात.
आज 2024 आहे. बरेचसे हे टेक्निकल फेरफार झालेले आहेत, पण MMRDA प्रशासनाने कुर्लाकरांना वेठीस धरून आपल्या मनमर्जीप्रमाणे ते प्लानवर काम करतात.
आणि उपस्थित नागरिकांनो, या मोर्चामध्ये काही मंडळी सर्व पक्षीय सर्व विचारांची त्यांचा आग्रह होता, अरे हिंदू हिंदू जरा जास्त होत आहे, म्हणलं जर हिंदू हा विषय नसेल तर या मोर्चाला.
आज हे मोर्चानिमित्त मी त्यांना इशारा देऊ इच्छितो, जर त्यांनी मेट्रोची हाईट वाढवली नाही तर पुढच्या कामासाठी त्यांना खूप अडचण येईल, याद्वारे मी इशारा देत आहे.